सराव संच एक पॉईंट तीन. आता याच्यामध्ये रिकाम्या जागा भरायच्या आहे. निश्चयक दिलेला आहे. आता निश्चयक कसा काढायचा असतो? तिरपा गुणाकार करून त्याची वजाबाकी करायची असते. तर तिरपा गुणाकार म्हणजे तीन गुणिला पाच मायनस इथे तिरपा गुणाकार होईल ते चार म्हणजे दोन गुणिला चार. आता बघा तीन आणि पाचचा गुणाकार किती होईल? पंधरा, हे मायनसचं चिन्ह आणि दोन गुणिला चार किती होईल? चार दुने आठ. मग पंधरा आणि आठची वजाबाकी, तर पंधरातून आठ वजा केले तर किती राहील? सात. आता हे दुसरं गणित. दुसऱ्या गणितामध्ये आपल्याला काय करायचं आहे? खालील निश्चयकाच्या किमती काढा. निश्चयकाच्या किमती काढायच्या आहे. तर निश्चयक आपण कशाने दर्शवतो? डीनी दर्शवतो. आता याची किंमत काढायची आहे तर तिरपा गुणाकार करायचा आणि त्याची वजाबाकी. म्हणजे तिरपा गुणाकार म्हणजे काय होईल? मायनस एक गुणिला चार मायनस दोन गुणिला सात, याचा गुणाकार होईल मायनसचं चिन्ह दोन गुणिला सात. आता बघा मायनसची संख्या कंसात लिहायची असते. आता एकचदा मायनसचं चिन्ह आहे म्हणजे इथे मायनस होईल. चार एक चार मायनस सात दुने चौदा. आता याची काय करायची आहे? चिन्ह सारखे असेल तर बेरीज होते. प्लसची बेरीज प्लसमध्ये आणि मायनसची बेरीज मायनसमध्ये. तर दोन्ही चिन्ह सारखे आहे, मायनसचे आहे तर मायनसची बेरीज मायनसमध्ये होईल. मायनस चौदा आणि मायनस चार मायनस अठरा. हे झालं पहिलं गणित. आता दुसरं, इथे पण निश्चयकाची किंमत काढायची आहे तर डी बरोबर काय होईल? इथे पण आपल्याला तिरपा गुणाकार करावा लागेल आणि त्याची वजाबाकी. तर तिरपा गुणाकार कशाचा होईल? पाच गुणिला शून्य मायनस इथे मायनस सात गुणिला तीन, तर मायनसची संख्या कंसात लिहायची, मायनस सात गुणिला तीन. तर बघा पाच गुणिला शून्य काय होईल? पाच शून्य शून्य, मायनस मायनस प्लस सात त्रिक एकवीस, म्हणजे याचं उत्तर येईल एकवीस. आता आपल्याला सोडवायचं आहे तिसरं, डी बरोबर. आता इथे पण आपल्याला तिरपा गुणाकार करावा लागेल. तर सातशे तीन गुणिला एक छेद दोन म्हणजे सातशे तीन गुणिला एक छेद दोन मायनस सातशे तीन गुणिला एक छेद दोन झालं मायनस. आता यांचा तिरपा गुणाकार म्हणजे तीन छेद दोन गुणिला पाच छेद तीन, यांचा गुणाकार तिरपा आणि यांचा.
सात एक सात वर गुणाकार आणि खाली तीन दुने सहा मायनस तीना पाची पंधरा, वरचा गुणाकार पंधरा आणि तीन दुने सहा. आता छेद कसा आहे? सारखा आहे. छेद जेव्हा सारखा असतो तर इथे सरळ वजाबाकी होते. तर आता सात आणि पंधराची वजाबाकी किती होईल? पंधरातून सात गेले तर राहील आठ. पण वजाबाकीला नेहमी मोठ्या संख्येचं चिन्ह असते, म्हणजे काय होईल? मायनस आठ. ठीक आहे. आणि आता इथे भाग टाकायचा, बेत्रिक सहा बेचोक आठ, म्हणजे याचं उत्तर येईल मायनस चार भागीला तीन. खालील एक सामायिक समीकरणे क्रॅमर्सच्या पद्धतीने सोडवा. आपल्याला पहिलं गणित दिलेलं आहे आणि क्रॅमर्स रूलनी सोडवायचं आहे आणि क्रॅमर्स रूलनी सोडवून एक्स आणि वायच्या किमती काढायच्या आहे. तर हे एक सामायिक समीकरण दिले आहे तर ते पहिले एकाखाली एक लिहून घ्यायचे, म्हणजे काय होईल? Three x minus four y बरोबर दहा. हे झालं समीकरण एक. आणि दुसरं four x plus three y is equal to five, हे झालं समीकरण दोन. आता क्रॅमर्स रूलच्या पद्धतीने सोडवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला काढायचं असते डी. डी झाल्यानंतर आपल्याला काढायचं असते डी एक्स आणि डी एक्स झाल्यानंतर आपल्याला काढायचं असते डी वाय. तर डी काढण्यासाठी काय करावं लागते? तर डी काढण्यासाठी आपल्याला संख्या बंद करायच्या असतात, डी एक्स काढण्यासाठी एक्सचे पद बंद करायचे असतात आणि डी वाय काढण्यासाठी वायचे पद बंद करायचे असतात. तर आता सगळ्यात पहिले आपल्याला डी काढावं लागेल. तर डी काढण्यासाठी संख्या बंद करा. संख्या बंद केल्या तर आपल्याला निश्चयक काय मिळेल? Three four minus four three, म्हणजे three four minus four three. D काढण्यासाठी आपण संख्या बद बंद केल्या तर three four minus four three मिळालं. आता निश्चयक काढायचा आहे तर तिरपा गुणाकार करायचा असतो, म्हणजे थ्री गुणिला थ्री मायनस फोर, फोर गुणिला मायनस फोर, मायनस फोरची संख्या कंसात लिहायची. आता तीन त्रिक किती होईल? नऊ होईल. आणि चार चौक फोर फोर जा सिक्स्टीन, मायनस मायनस प्लस, आणि याची बेरीज किती होईल? नऊ आणि सोळाची बेरीज होईल पंचवीस. तर आपल्याला डीची किंमत किती मिळाली? Twenty five. आता डी काढून झाल्यानंतर आपल्याला काढायचं असते डी एक्स. डी एक्स काढताना आपल्याला एक्सचे पदबंध करायचे असतात. आता आपण एक्सचे पदबंध केले तर आपल्याला सुरुवात बंद दिसत आहे. तर सुरुवात डावीकडून न करता उजवीकडून करायची, म्हणजे संख्यांची मांडणी डावी इकडून न करता उजवीकडून करायची. म्हणजे संख्या बंद, एक्सचे पदबंध केले म्हणजे काय लिहावं लागेल? Ten five minus four three, म्हणजे ten five minus four three. आता बघा आपल्याला डी एक्स काढायचं आहे तर एक्सचे पद बंद केले तर सुरुवात बंद झाली आहे, म्हणून सुरुवात उजव्या बाजूनी करायची, म्हणजे ten five minus four three, ten five minus four three. आता याचा तिरपा गुणाकार करा, दहा गुणिला तीन मायनस तिरपा गुणाकार म्हणजे दहा गुणिला तीन मायनस पाच गुणिला मायनस चार, मायनसची संख्या कंसात ठेवायची, बरोबर. दाईन त्रिक किती होईल? तीस होईल. मायनस मायनस प्लस, पाच चौक वीस, आणि तीस आणि वीसची बेरीज किती होईल? पन्नास होईल. म्हणजे डी एक्सची किंमत आली पन्नास, फिफ्टी. आता डी वाय काढायचं. आता डी वाय काढण्यासाठी काय करावं लागते? वायच्या टर्म बंद करायच्या असतात. आता वायच्या टर्म बंद केल्या तर सुरुवात बंद होत नाही आहे, तर या संख्या लिहायच्या कोणत्या? थ्री फोर टेन आणि फाईव्ह, म्हणजे थ्री फोर आणि टेन आणि फाईव्ह. बघा वायच्या टर्म बंद केल्या तर इकडे थ्री फोर आणि टेन फाईव्ह झालं. आता तिरपा गुणाकार करा, तीन गुणिला पाच मायनस इथे काय होईल? चार गुणिला दहा. आता तीना पाची किती होईल? तीना पाची होईल पंधरा मायनस चार दहा चाळीस. ठीक आहे. आता याची वजाबाकी करायची. वजाबाकीला मोठ्या संख्येचं चिन्ह असते, तर चाळीसमधनं पंधरा जर वजा केले तर वजाबाकी आपली पंचवीस येईल, पण मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे मायनसचं, म्हणजे मायनस पंचवीस येईल. एवढं झाल्यानंतर आता आपल्याला एक्सची आणि वायची किंमत काढायची आहे. तर एक्सचं काढण्याचं सूत्र काय आहे? डी एक्स भागीला डी, आणि वायची किंमत काढण्याचं सूत्र आहे वाय बरोबर डी वाय भागीला डी. आता या किमती सूत्रामध्ये ठेवून द्या. डी एक्सची किंमत आपण किती काढलेली आहे? फिफ्टी. आणि डीची किंमत किती काढली आहे? Twenty five. इथे जर भाग दिला तर twenty five one jar twenty five two jar, म्हणजे पंचवीस दुने पन्नास, म्हणजे याचं उत्तर किती येईल? दोन. तसंच डी वायची किंमत किती काढली आहे? मायनस पंचवीस आणि भागीला डी एक्सची किंमत किती आहे? पंचवीस आहे. इथे मायनसचं चिन्ह, पंचवीस पंचवीस कटले तर किती येईल? एक. म्हणजे समीकरणाची उकल काय होईल? समीकरणाची उकल पहिले एक्सची किंमत मग वायची किंमत, म्हणजे दोन कॉमा मायनस एक. एक सामायिक समीकरण दिलेले आहे आणि आपल्याला क्रॅमर्सच्या पद्धतीने हे सोडवायचे आहे. तर मग काय करावं लागेल आपल्याला? पहिले समीकरण एक आणि दोन लिहून घ्यावं लागेल. तर म्हणजे पहिले समीकरण एक लिहू, चार एक्स प्लस तीन वाय मायनस चार दिलेला आहे. पण एक समीकरणाचं सर्वसामान्य स्वरूप कसं असते? A x A x plus B Y बरोबर सी. म्हणजे पहिले एक्सचं पद असते, नंतर वायचं पद असते आणि नंतर उजवीकडे स्थिर संख्या असते, कॉन्स्टंट पद. तर आता चार एक्स आपल्या जागेवर आहे, तीन वाय आपल्या जागेवर आहे, पण मायनस चार डावीकडे आल्या, याला उजवीकडे न्यावं लागेल. मायनस चार उजवीकडे जाईल तर त्याचं चिन्ह बदलेल. Is equal to minus चार आहे, उजवीकडे नेलं तर प्लस चार होईल. हे होईल समीकरण एक. तसंच आता याच्याखाली समीकरण दोन मांडायचं आहे. तर इथे होईल सिक्स एक्स, पण वायची टर्म उजवीकडे गेली आहे, कारण की पहिले एक्सचं पद पाहिजे, मग वायचं पद पाहिजे आणि उजवीकडे संख्या पाहिजे. तर म्हणून वायच्या पदाला आपल्याला उजवीकडून डावीकडे आणावं लागेल. तर वायचं पद उजवीकडून डावीकडे येईल तर त्या पदाचं चिन्ह बदलेल. तर मायनस पाच वायला डावीकडे आणलं तर काय होईल? प्लस पाच वाय आणि is equal to आठ. हे झालं समीकरण दोन, फाईव्ह आहे. तर आता आपल्याला क्रॅमर्स रूलनी सोडवायचं आहे, म्हणजे क्रॅमर्सच्या पद्धतीने. तर काय काय करतो आपण? पहिले काढतो डी, डी झाल्यावर काढतो डी एक्स आणि नंतर काढतो डी वाय.
तर डी काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागते? संख्या बंद करावं लागते. तर हे एक्सचे पद, हे वायचे पद आणि या संख्या. डी काढण्यासाठी संख्या बंद करायच्या, डी एक्स काढण्यासाठी एक्सचे पद बंद करायचे आणि डी वाय काढण्यासाठी वायचे पद बंद करायचे. आपल्याला डी काढायचे आहे तर काय बंद करावं लागेल? संख्या. आता संख्या बंद केल्या तर निश्चय कसं लिहिल्या जाईल? Four six three five. बघा, संख्या बंद केल्या, आता लिहावं लागेल फोर सिक्स थ्री फाईव्ह. आता आपल्याला निश्चयक काढायचा आहे तर काय करावं लागेल? तिरपा गुणाकार. तर तिरपा गुणाकार म्हणजे फोर गुणिला फाईव्ह मायनस सिक्स गुणिला थ्री. आता चारा पंचे किती होईल? वीस होईल. मायनस साईन त्रिक किती होईल? अठरा होईल. आता वीसमधनं अठरा जर वजा केले तर किती राहील? दोन. म्हणजे एक्सची किंमत मिळाली दोन. त्याच्यानंतर आपल्याला डी एक्स काढायचा आहे. आता डी एक्स काढताना काय करायचे? एक्सचे पद बंद करायचे. आता एक्सचे पद बंद केले तर या बाजूची सुरुवात बंद झाली. एक्सचे पद बंद केले तर सुरुवात बंद झाली. तर सुरुवात डावीकडनं न करता कुठनं करायची? उजवीकडनं करायची. म्हणजे संख्या लिहिताना पहिले फोर एट लिहायचं, म्हणजे फोर एट आणि मग थ्री फाईव्ह. एक्सचे पद बंद केले तर सुरुवात बंद होते, तर सुरुवात कोणत्या बाजूनी करायची? उजव्या बाजूनी करायची, म्हणजे फोर एट थ्री फाईव्ह. मग आता या निश्चयकाची किंमत काढायची आहे तर तिरपा गुणाकार करावा लागेल. चार गुणिला पाच, four into five minus eight into three, four into five minus eight into three. आता चारा पंचे किती होईल? वीस होईल. आणि आठ त्रिक किती होईल? चोवीस होईल. आता आपल्याला याची वजाबाकी करायची आहे आणि वजाबाकीला नेहमी मोठ्या संख्येचं चिन्ह असते. तर चोवीसमधनं वीस गेले तर किती राहील? चार. आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे चोवीसचं, म्हणजे मायनसचं चिन्ह द्यावं लागेल. आता डी एक्स झाल्यानंतर आपल्याला काढायचं आहे डी वाय. आता डी वाय काढण्यासाठी आपल्याला वायचे पद बंद करावं लागेल. डी वाय काढण्यासाठी वायचे पद, वायचे बंद के पद बंद केले तर सुरुवात बंद नाही होत, म्हणजे या संख्या लिहावं लागेल. कोणत्या? Four six.
आणि इकडे फोर एट. आणि आता काय करावं लागेल? तिरपा गुणाकार म्हणजे चार गुणिला आठ मायनस सहा गुणिला चार. मग काय होईल? चार आठ बत्तीस होईल आणि सहा चौक चोवीस होईल. मग याची वजाबाकी करायची. बत्तीसमधनं चोवीस वजा केले तर वजाबाकी येईल आठ. झालं. मग आपण डी काढलं, डी एक्स काढलं, डी वाय काढलं. आता आपल्याला कशाची किंमत काढायची आहे? एक्सची किंमत काढायची आहे. तर एक्सची किंमत काढण्याचं सूत्र आहे डी एक्स भागीला डी आणि वायची किंमत काढण्याचं सूत्र आहे डी वाय भागीला डी. आता एक्सची किंमत काढायची आहे, सूत्र आहे डी एक्स भागीला डी. तर डी एक्सची आपण किती किंमत काढली आहे? मायनस चार काढली आहे. आणि डीची किती काढली आहे? दोन काढली आहे. तर इथे मायनसचं चिन्ह येईल, बे एक बे, बे दुने चार म्हणजे मायनस दोन येईल. आणि डी वाय काढण्यासाठी डी वाय भागीला डी, डी वायची किंमत काढली आहे आठ आणि डीची किंमत काढली आहे दोन. मग काय होईल? बेचोक आठ म्हणजे इथे चार येईल. मग आपल्याला समीकरणाची उकल लिहावं लागेल. समीकरणाची उकल, मग पहिले एक्सची किंमत मग वायची किंमत. तर एक्सची किंमत आहे मायनस दोन, वायची किंमत आहे.